शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव दर्वे AgroIndia YouTube चॅनलवर आपण सगळ्यांचाच पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, आज आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नेमकं आपण हरभऱ्याला शेवटची फवारणी व्यवस्थापन करताना कोणत्या औषधी कॉम्बिनेशनचा इकडे वापर करू शकतो, त्याचबरोबर आपण कोणत्या औषधी कॉम्बिनेशनचा वापर करून आपल्या उत्पन्नात वाढ करू शकतो, त्याचबरोबर घाट्यांच्या साईज, दाण्यांना चकाकी येणं आणि घाटे अळीचं नियंत्रण आपण कशा प्रकारे करू शकतो, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला चांगल्याने समजेल की आपण कोणत्या औषधी कॉम्बिनेशनचा वापर करून हरभऱ्याचं अधिक उत्पादन हे घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता, सध्या या स्थितीचा जर आपण विचार केला तर हरभरा हे पीक घाटे अवस्थेत आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हरभरा हे पीक घाटे अवस्थेत आहे आणि निश्चितच अशा कंडिशनमध्ये यावर फवारणीचं व्यवस्थापन करणं हे अत्यंत गरजेचं मानलं जातं, जेणेकरून आपल्या उत्पन्नात वाढ झालेली आपल्याला पाहायला भेटेल. तर आपण शेतकरी मित्रांनो, औषधी कॉम्बिनेशनचा इकडे विचार केला तर तुम्ही निश्चितच यामध्ये एखाद्या बायोस्टिम्युलंटचा वापर या कंडिशनमध्ये सुद्धा करू शकता, जेणेकरून काय होईल, हा तुमचा जो नवीन येणारा शेंडा आहे शेतकरी मित्रांनो, हा शेंडा कंटिन्यूस सुरू राहून यावर फुलांचे संकेत आपल्याला कंटिन्यूस वाढ पाहायला भेटत राहते, जेणेकरून तुमचं जे काही हरभऱ्याचं पीक आहे यामध्ये 10 ते 15 फुलं सुद्धा वाढले तरी तुम्हाला सामोर जाऊन त्याच्यापासून घाटे आणि त्याच्यापासून अधिक उत्पन्न सुद्धा मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही इकडे एखाद्या बायोस्टिम्युलंटचा विचार करत असाल तर आपण यामध्ये अमिनोजेल या एका घटकाचा वापर करू शकता आणि त्याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, 15 लिटरच्या पंपासाठी 25 ग्राम या प्रमाणात त्याचा वापर करावा. त्याचे रिझल्ट आपल्याला अप्रतिम असे पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, जर दुसरा आपण यामध्ये विचार केला तर ते आहे आपलं घाट्यांच्या साईज वाढवण्यासाठी. घाट्यांच्या साईज वाढवण्यासाठी मी आधीच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता, त्याची link मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आणि जर तुम्ही इकडे वापरत करत असाल तर आपण यामध्ये व्हिटोनचा वापर करू शकता. व्हिटोनमध्ये आपल्याला जिब्रेलिक ॲसिड 0.001% हे घटक पाहायला मिळतं आणि त्याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, 15 लिटरच्या पंपासाठी आपण 20 ml या प्रमाणात त्याचा वापर इकडे करू शकतो. त्याचबरोबर आपण पोटाबोर झालं किंवा आपण लेजंड झालं किंवा आपण 0050 यांच्यासुद्धा इकडे वापर करू शकता. ते मी व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, त्याचा link मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तिसरं म्हणजे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ज्याच्यामुळे आपल्या उत्पन्नात घट होऊ शकते ते म्हणजे आपण घाटे अळीचं नियंत्रण यावर कशा प्रकारे मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला यामध्ये घाटे अळीचं जर नियंत्रण मिळवायचं आहे तर आपण एखाद्या चांगल्या ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशकाचा इकडे वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपण काय कशाचा वापर करू शकतो, त्यामध्ये आपण वायगो या कीटकनाशकाचा इकडे वापर करू शकतो. त्याचं प्रमाण आपल्याला प्रति 15 लिटर पंपासाठी 10 ml घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यावर आपण ॲम्प्लिगो याचासुद्धा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण कोराजनचा वापर करू शकतो. ॲम्प्लिगोसुद्धा 10 ml या प्रमाणात घ्यावा आणि कोराजनचा वापर करत असताना 6 ml या प्रमाणात आपण इकडे घेऊ शकतो. तरी शेतकरी मित्रांनो, हे जे मी कॉम्बिनेशन सांगितलं आहे, एक आपण बायोस्टिम्युलंट, एक आपण दाण्याच्या साईज वाढवण्यासाठी, एक सांगितलं आपण घाटे अळीचं नियंत्रणासाठी आणि एक तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा केव्हा आपलं हरभरा हे पीक दाण्यांना आपले सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवत असतात, दाण्याच्या size वाढवण्यासाठी म्हणा किंवा इतर कोणत्या गोष्टीसाठी, तर यामध्ये आपल्याला डिफिशियन्सी पाहायला मिळतं. त्याच्यामुळे भरपूरदा आपला हरभरा पिवळा पडला जातो. तर त्यामध्ये जर तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये चांगलं बुरशीनाशकाचा वापर केला असेल तर आपण नॉर्मल इकडे बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये एखाद्या मायक्रोन्यूट्रंटयुक्त खताचा सुद्धा आपण वापर करावा. त्याच्यामुळे काय होते, आपलं पीक हे स्ट्रॉंग राहून सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता पूर्ण होईल, आपलं पीक हे चांगल्याने जोमाने वाढ घेतं आणि सगळं जोर हे घाट्या size वाढवण्यात आपल्याला मदत केल्या जातं. तर शेतकरी मित्रांनो, हा जो मी कॉम्बिनेशन सांगितलं आहे तुम्हाला, यापैकी तुम्ही निश्चितच या कॉम्बिनेशनचा वापर करा आणि आपल्या हरभरामध्ये अधिक ते अधिक उत्पादन घ्या. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला निश्चित सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.